नमस्कार मित्रांनो, 1 जानेवारी गुरुवार, स्वामींचा वार आणि त्या निमित्ताने आज आपण जाणार आहोत उरणमधील एका मठामध्ये. बघूया कशा प्रकारे स्वामींचं दर्शन होतं. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चला, without any wasting time, let's start the vlog, let's start the video. तर मग आपण जेव्हा आलो होतो तेव्हा रांग थोडी कमी होती, पण आता आरती संपल्यानंतर आपण बघू शकतो रांग किती वाढलेली आहे. आज 1 जानेवारी आहे, नवीन वर्षाची सुरुवात आणि स्वामींच्या वारापासून म्हणजे गुरुवारापासून नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे आणि सगळेजण स्वामींच्या दर्शनासाठी आलेले आहेत. आपण बघू शकतो या बाजूला जिलेबी आणि मला वाटते बुंदी आलेली आहे. म्हणजे आरती झाल्यानंतर जे जे लोक बाहेर पडतील त्या सगळ्यांना ती जिलेबी आणि बुंदी प्रसाद म्हणून मिळेल.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
एवढ्या लोकांचं मॅनेजमेंट करणं खरंच सोपी गोष्ट नाही मित्रांनो, आणि ताई चांगल्या पद्धतीने इथे मॅनेजमेंट करत आहे, आपण बघू शकतो. ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy new year.
ताई ठेवली.
कसे मजेत ना?
हो, एकदम मस्त.
Happy new year.
Happy new year.
नवीन वर्षात.
नवीन तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
हो, अच्छा, नक्की का मला?
हा ताई, आज पहिला दिवस नवीन वर्षाचा आणि स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये भक्तांची गर्दी आणि उत्साह याबद्दल काय सांगणार?
सर्वप्रथम सगळ्यांना माझ्याकडून स्वामीमय नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
Happy new year. आज सकाळपासून आता मी बोलायला काय आहे, तू स्वतः बघतोच आहे की खूप गर्दी आहे.
बरोबर.
वर्षाचा पहिला दिवस आल्याने आणि त्याच्यात गुरुवार आल्याने खूप प्रचंड सकाळपासून 7:45 पासून खूप गर्दी आहे आणि ती आता सुरूच आहे.
आज सकाळपासूनचा कार्यक्रमाचा सांगा, नित्य नियम कसं होतं सकाळपासून?
सकाळपासून आज जसं गुरुवार आहे तर पहिला आमची स्वामींची 8 वाजता आरती होती.
हा हा
त्याच्यानंतर मग अभिषेक घातला आम्ही स्वामींना आणि मग अभिषेक घातल्या घातल्या जसंही स्वामी आपल्या स्थानावरती येऊन बसले तशी लोकांची गर्दी सुरू झाली, भक्तांची गर्दी सुरू झाली.
वा
त्याच्यानंतर मग आज गुरुवार असल्याने आमची 10:30ची एक एक्स्ट्रा आरती असते. 10:30ची आरती आटोपल्यानंतर सगळे भजनवाले आलेले, 2 तास 1 वाजेपर्यंत त्यांचं भजन झालं. ते पण आज खूप रंगात आले गुरुवार असल्याने.
वा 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 वा
ते पण आम्ही बोलू, अहो तुम्ही दमलात तर नाही येत? नाही नाही ताई, आज आम्हाला बसून द्या.
अरे वा वा.
मी ठीक आहे, आज बसा मग तुम्ही. आणि मग ते 1च्या सुमारास गेले. आज तसं आम्ही देऊळ बंद करतो, पण आज दिवसभर आम्ही देऊळ मठ आमचं बंद नाही केलं. आज दिवसभर लोकांसाठी स्वामींचं दर्शन घ्यायला आम्ही देऊळ उघडं ठेवून दिलेलं. आणि आज जसं संध्याकाळची 6:30ची आरती होती तर तू बघतोच आहेस किती प्रसिद्धात आहे ते.
बरोबर. आपण बघतोय मित्रांनो, भरपूर प्रचंड गर्दी होती आणि बाहेर पण आपण भली मोठी रांग होती. आणि ताई, एवढी सगळी गर्दी आणि एवढं सगळं मॅनेजमेंट करणं याबद्दल काय सांगणार?
नाही, मी तुला नेहमी तुझ्या 2 ह्याच्यामध्ये इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं, पण आम्ही काही करत नाही, आमच्याकडून स्वामी ते करून घेतात.
नक्कीच.
ते कसं काय होतं ते आम्हाला माहिती, मग ती एक कुठेतरी ते अदृश्य शक्ती, स्वामींची शक्ती जी असते ते आमच्या पाठीमागे उभी राहते आणि ते आमच्याकडून व्यवस्थित करून घेते.
नवीन वर्ष जो सुरू होतोय त्या नवीन वर्षामध्ये आपल्याकडून स्वामी बरंच काही करून घेतील आणि आपण ते निभावू हे स्वामींच्या चरणी आपण सांगूया.
हो हो. नाही नाही, मी स्वामींच्या चरणी तेच प्रार्थना करते की सगळ्यांना चांगलं आरोग्य दे. पहिलं ते health comes first, health is wealth.
नक्की.
चांगलं आरोग्य दे, सुख समृद्धीचं भरभराट दे तुमच्या भक्तांना, तुमचा आशीर्वाद राहूनच द्या. ते तर बोलताच आहेत की मी तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे, तर तसेच पाठीशी राहा. सगळ्यांच्या लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या पाठीशी उभं राहा, एवढीच प्रार्थना आहे माझी त्यांच्या चरणी.
आज काय विचार केला होता की किती प्रसाद आपल्याला लागेल, कारण जेणेकरून आपल्याला सगळ्या लोकांना प्रसाद देणं आहे.
आज ते नाही, ते सगळं आम्ही त्या स्वामींच्या याच्यावरती सोडलेलं आहे. एवढंच आहे की फक्त कोणी प्रसादाशिवाय राहिलं नाही पाहिजे आज, तेवढंच आहे. आणि ते तसंच होते, स्वामी देतच आहेत.
कारण रांगेमध्ये मी आता होतो, कंटिन्यू प्रसाद येत होता आणि
नाही नाही, कंटिन्युअस कंटिन्यू. मी सांगते ना तुला, मी 7:45 पासून उभी आहे इथे.
अरे बापरे,
7:45 पासून हे सगळं चालूच आहे ते.
ही शक्ती काहीतरी वेगळीच शक्ती आहे, कारण एवढा वेळ उभं राहणं.
नाही, ही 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 स्वामी शक्ती आहे बस, मला एवढंच बोलण्याचं, ही स्वामी शक्ती आहे.
खरंच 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 बाहेर पण खूप लोक होते.
नाही, खूप खूप आहेत, खूप खूप खूप.
आरती सुरू असताना सुद्धा बाहेर खूप लांबपर्यंत रांग गेली होती.
आणि हा मला वाटलेलंच की 1 तारीख आले, गुरुवार आलाय, त्यामुळे लोक येणारच, आणि हे तसंच झालं. ते सगळं स्वामी बघून घेते. मी स्वामी तुम्ही ते आम्हाला दमवून देत नाही, काय नाही, माझे भक्त येतात मग तुला उभं राहायलाच पाहिजे, ते करून घेते, ती शक्ती येते बस, दुसरं काही नाही.
वा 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 वा, नक्कीच नक्कीच. मित्रांनो, आपण बघू शकतो बरीच गर्दी आहे आणि बरेच लोक, पहिला दिवस आहे आज, नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि त्यामुळे स्वामींचं दर्शन घेऊन आपण सुरुवात करूया नवीन वर्षाचं. त्यासाठी बघा तुम्ही बघू शकता बरेचसे लोक आहेत आणि इकडे पुरुषांसाठी स्त्रियांसाठी वेगळी वेगळी रांग केलेली आहे. सगळ्या गोष्टी सिस्टमॅटिकली चाललेल्या आहेत. ताई, तुझा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
चला या या या. सावकाश सावकाश.
तर मित्रांनो, आपण बघितलंच प्रचंड गर्दी होती स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये. खूप लोक बरंच काही स्वामींना जे आवडीचं आहे, पुरणपोळी असो किंवा बुंदी असो, बऱ्याच गोष्टी घेऊन आले होते. भक्तिमय वातावरण होतं. तुम्ही पहिल्या दिवशी कुठे कुठे गेला होतात नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशा छान अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.